जय हिंद मित्रांनो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्वाची माहिती घेणार आहोत. एकंदरीत काल पेपर झालेला आहे आणि जवळपास मार्कांच्या लिस्ट सुद्धा आलेल्या आहेत. त्यामध्ये टॉपर कोणकोणती मुलं आहेत, आपल्याकडे आता जळगावची लिस्ट अवेलेबल आहे त्यानुसार. आणि एक विशेष बाब म्हणजे कमीत कमी ग्राउंडमध्ये मार्क घेणाऱ्यांना सुद्धा 95+ मार्क आहेत, त्याबद्दल चर्चा करणार आहोत. त्याचबरोबर मित्रांनो, गेल्या 2 दिवसापासून मुंबईमध्ये मुसळधार पाऊस चालू आहे आणि अशा पावसातच ठाणे शहराचा ग्राउंड होतो आहे किंवा नाही, तर कशा पद्धतीने चालू आहे त्याबद्दल सुद्धा बोलणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. तर पहा मित्रांनो, एकंदरीत सगळ्यात आधी येऊया आपण जळगाव जिल्हा पेपर झालेला आहे सोपा. सगळ्यांना माहिती आहे जळगाव जिल्ह्याचा पेपर सोपा आहे. जरी पेपर सोपा असेल तरी याच्यामध्ये 100 पैकी 100 नाही पण 99 मार्क घेणारे 3 विद्यार्थी आहेत ज्याने पेपरमध्ये 99 मार्क घेतलेले आहेत. 98 प्लस वाले विद्यार्थी 6 आहेत. त्याच्यानंतर 97 वाले सुद्धा 22 कॅन्डिडेट आहेत की ज्यांना 97 मार्क आहेत पेपरमध्ये. 96 मार्क वाले सुद्धा 21 मुलं आपल्याला पाहायला मिळणार. त्याच्यानंतर 95 मार्क घेणारे सुद्धा 26 मुलं आहेत, 26 मुलं आहेत ज्यांना 95 मार्क आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर 94 मार्कवाले 43 मुलं आहेत. 92 मार्कवाले सुद्धा 39 मुलं आहेत, सॉरी 34 मुलं आहेत आणि 91 मार्क घेणारे 43 मुलं आहेत. अशा पद्धतीने मित्रांनो टॉपर मुलांची लिस्ट आहे. त्याचबरोबर बघा, एका विद्यार्थ्याला मैदानी चाचणीमध्ये फक्त 26 मार्क आहे, परंतु लेखी परीक्षामध्ये त्याला 95 मार्क आहे, 95 मार्क आहेत. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना जर ग्राउंडमध्ये कमी मार्क मिळालेले असेल त्यांना सुद्धा हलक्यात घ्यायचं नसतो, ते सुद्धा टॉपर बनू शकतात. हा बर, आता महत्वाचं याची 121 टोटल लागलेली आहे. आता जर आपण मेरिटचा विचार केलं, एकंदरीत मेरिट जर आपण संपूर्ण जे 22 घटकामध्ये पेपर झालेला आहे त्यांचं मेरिटचा जर आपण विचार केलं तर मित्रांनो 130 पण मेरिट लागू शकते. ओपन बोलतोय बरं का मी, कास्टवाले नाही. एवढी कमी मेरिट लागण्याची शक्यता आहे, पहिली गोष्ट. आणि दुसरं म्हणजे काही ठिकाणी अतिशय पेपर सोपा असेल त्याच ठिकाणी 132 ते 34 पर्यंत मेरिट जाऊ शकते. बाकी 130च्या आतमध्ये लागण्याची जास्त प्रमाणात शक्यता आहे. या महत्वाच्या गोष्टी आहेत. त्यामुळे जोपर्यंत मेरिट लागत नाही तोपर्यंत होप्स सोडू नका, अपेक्षा ठेवा. लक्षात घ्या, ज्या विद्यार्थ्यांचं 134 प्लस टोटल झालेली आहे त्यांना सेफ झोन मध्ये आहे, ते त्यांचं सिलेक्शन जवळपास निश्चित झालेलं असेल. ज्यांना 120 मार्कापर्यंत जरी असेल ते सुद्धा मेरिटमध्ये बसू शकतात जर कास्टमध्ये असतील. आता आपण बघतोय एसीबीसीचा कास्ट झाला, EWS झाला, OBC झाला, ST ST झाला, ST आणि SC झाला, तर या कास्टवाले याच्यामध्ये टोटल मध्ये सुद्धा यंदा पोलीस होऊ शकतात. त्यामुळे आता आपल्याला शेवटपर्यंत वाट बघायचंय. त्याचबरोबर मित्रांनो, ठाणे शहर सध्या काय चालू आहे बघा. ठाणे शहरामध्ये जवळपास म्हणजे मुंबईमध्येच प्रचंड पाऊस चालू आहे. ट्रेन जवळपास लॉंग रूटच्या ट्रेन बऱ्यापैकी कॅन्सल झालेल्या आहेत. ठीक आहे, बऱ्यापैकी कॅन्सल झालेल्या आहेत. तरी सुद्धा ठाणे शहराचा आज मैदानी चाचणी जे काय मुलांची होती ती पार पडलेली आहे. आपले विद्यार्थी सुद्धा होते, पार पडलेली आहे. म्हणजे एवढ्या पावसामध्ये सुद्धा मुलांना थांबवलं नाही. जेव्हा 100 मीटरचा असेल त्यांनी घेतलं, गोळा घेतलं, ओके, 2 इव्हेंट घेतले आणि 1600 मीटरचं ज्यावेळेस वेळ आली, पाऊस जर थोडं जरी थांबला तरी मुलं सोडत होते. म्हणजे अशा पद्धतीने आजचा ग्राउंडचा प्रोग्राम सुद्धा संपलेला आहे. सांगायचं तात्पर्य काय मित्रांनो, ही जी काही पोलीस भरती आहे ही थांबायलाच मागत नाहीये, फास्ट प्रोसेस मध्ये सुरू आहे. ठीक आहे, यांचं बघा तुम्ही, मैदानी झाली, पेपरही झालं, आता एक उद्या किंवा परवामध्ये मेरिट सुद्धा लागून जाईल आणि कोणाचं भवितव्यामध्ये पोलीस बनलेलं आहे ते सुद्धा उघड उघड होऊन जाणार आहे. आता बघा, ज्या ठिकाणी मैदानी चाचणी चालू आहे असे काही विद्यार्थ्यांचा मला मेसेज आला होता, फोन आला होता की सर काही कारणास्तव मी मैदानी चाचणी आलेल्या तारखेला देऊ शकलो नाही. ठीक आहे, कोणाची तारीख समजा उद्या असेल, आजारी पडला असेल म्हणून दिलं नसेल, कोणाला पोचता झालं नाही, कोणाला 2 ठिकाणी मैदानी होतं त्यामुळे जमलं नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी एक दिवस मैदानी चाचणी घेण्यात येणार आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचं मैदानी चाचणी हुकली असेल त्यांनी सुद्धा टेन्शन घ्यायचं नाही, एक दिवस तुम्हाला चान्स भेटणार आहे. पण ज्या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरलेला आहे, ज्या घटकामध्ये फॉर्म भरलेला आहे त्याच्या ऑफिशियल वेबसाईटला अपडेट मध्ये राहा. आता हे आम्ही नाही राहणार, आम्ही कुठं कुठं अपडेट राहणार. मित्रांनो, स्वतःची काळजी स्वतःलाच घ्यायचे, अपडेट मध्ये राहा. तुम्हाला निश्चितपणे एक परिपत्रक निघेल आणि त्या परिपत्रकानुसार राहिलेल्या विद्यार्थ्यांसाठी परत एकदा मैदानी चाचणी अरेंज करू शकतात. म्हणजे जर आपण लक्षात ठेवा, त्या ठिकाणी मैदानी चाचणीची जी काही लास्ट डेट मुलांची आलेली आहे त्या डेटकडे सुद्धा लक्ष असू द्या. किंवा सपोज समजा 15 जुलै ही लास्ट तारीख आहे एखाद्या ठिकाणच्या ग्राउंडची, तर तुम्ही 15 जुलैच्या आतमध्ये त्यांचं परिपत्रक निघेल आणि जर परिपत्रक निघाला नाही तर मित्रांनो या तारखेला जाऊन सुद्धा तुम्ही तिथं भेट देऊ शकता, त्यांना सांगू शकतात, तर निश्चितपणे तुम्हाला चान्स मिळेल.
जर त्यांचं एकदाचं ग्राउंड संपलं, त्याच्यानंतर जर तुम्ही उगवले तर तुमचा विचार अजिबात केला झाला नाही. आता एक जण होता, सर मीरा भाईंदरला माझं ग्राउंड द्यायचं होतं, राहून गेलं, मी आता घेऊन गेलो पण मला घेतलंच नाही. अरे भाऊ, त्यात जर त्यांचं जर ग्राउंडच संपलं तर तुला का म्हणून तुझ्या एकट्यासाठी ते घेतील? तर असं होणार नाही. लक्षात ठेवा, जर ग्राउंड संपायचा अगोदरच तुम्हाला त्या ठिकाणी जाऊन संपर्क करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला याच पोलीस भरतीला एक चान्स मिळू शकतो. बघा मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आजचा आवडला असेल, सगळ्या मुद्द्यांवरती आपण चर्चा केलेलो आहोत, तर नक्कीच आपल्या मित्रांमध्ये शेअर करा आणि असंच नवनवीन अपडेटसाठी टेलिग्राम चॅनल जॉईन करायला विसरू नका. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे.